श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे की मिठाचा वापर करून लोक एवढ्या लवकर श्रीमंत कसे होतात. जगातील प्रत्येक श्रीमंत आणि गरीब माणूस श्रीमंत होण्याचे स्वप्न बघत असतो, परंतु असे होणे शक्य नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तर हे स्वप्न सत्यात येऊ शकते. धन्यवाद. धनवान बनण्यासाठी असे गुपित गूढ आज येथे आम्ही आपल्याला सांगत आहोत, ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत व्हायचे येथे सांगण्यात येते आहे, ज्यांनी चमत्कार रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. प्रत्येकाला मोठं होऊन खूप पैसे कमवून श्रीमंत राहायचं असतं. कष्ट करून धन संपत्ती मिळवून घरच्यांना सुखी ठेवायचं असतं. परंतु काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे प्रत्येक प्रयत्न थांबवतात. घरात नेहमी दारिद्र्यता येते, अमंगल अलक्ष्मी वास करते व घर नकारात्मकतेमुळे भरून जाते. अशा काही गोष्टी कारणीभूत असतात ज्या गोष्टीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि ही अवस्था होते. अशा काही गोष्टी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे, ज्यामुळे तुम्ही परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. मिठाचा वापर करून घरामधील नकारात्मकता नष्ट करून लोक कसे श्रीमंत झालेले आहेत, कोणते उपाय करावेत हे आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुलच विसरू नका. तंत्रशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की मीठ हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी वापरले जाते. मीठ हे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. काही लोक वशीकरण करण्यासाठी मिठाचा वापर करतात. तंत्रशास्त्रामध्ये जर काही लोक रातोरात श्रीमंत होतात, त्यामुळे घरातील वायव्य कोपऱ्यात काचेच्या छोट्या भरणीमध्ये खडे मीठ ठेवावे. असे केल्याने त्या मिठामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा आकार मानला जातो. मिठाला स्टीलच्या आणि लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवायचं नसतं. चंद्र आणि शुक्रांचा मिलन झाल्यामुळे दुःख आणि शोकाचं कारण म्हणतात. त्यामुळे मिठाला नेहमी प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचं असतं किंवा काचेच्या डब्यात. त्यामुळे मिठाचे चांगले परिणाम आपल्याला मिळतात.
जर तुम्हाला कोणती व्यक्ती आवडत नसेल तर तिचे मीठ खाऊ नका. जर कोणी पापी मनुष्याचं मीठ कधी खाल्लं गेलं, त्याच्या घरी जेवण केलं तर तुमचं जीवन देखील त्याच्या जीवनासारखं होऊन जातं. त्यामुळे तुम्ही न आवडणाऱ्या तसेच पापी मनुष्याच्या घरी जेवण करू नका. त्यांच्या घरच्यांना मीठ आणि मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका. या गोष्टींकडे आवश्यक लक्ष द्या की कोणाच्या दबावाखाली येऊन देखील मिठाचे सेवन करू नका. यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. मीठ त्याचंच खावं ज्याचे संस्कार खूप चांगले आहेत, जे नेहमी सदाचरण करतात, इतरांना दुःख पोहोचवण्याचा कधीच विचार करत नाहीत, इतरांचं वाईट व्हावं इतरांबद्दल द्वेष करत नाहीत, दुसऱ्यांचे वाईट होईल असं कधीच कोणतं काम करत नाहीत. तर ते नेहमी सद्गुणी माणसं असतात. ज्यांच्या घरचं मीठ अवश्य खावं त्यांचे गुण देखील तुमच्यामध्ये उतरतात, ते तुमच्यासाठी देखील शुभ असतं. मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे मिठाला नेहमी काचेच्या भरणीत ठेवायचं असतं. टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये निगेटिव्ह ऊर्जा खूप असते. त्यामुळे टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये नेहमी मीठ काचेची भरणीमध्ये ठेवावे. त्यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि राहू या ग्रहाचा दुष्परिणाम बाथरूममधूनच होत असतो. त्यामुळे राहूचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये कमी होण्यासाठी बाथरूममध्ये काचेच्या भरणीत मीठ अवश्य ठेवावं. तसेच बाथरूममध्ये असलेले सूक्ष्म किटाणू नष्ट होतात, त्यांच्याकडे असणारी वाईट शक्ती देखील दूर होते, अनेक आजारांपासून सुटका होते. तुम्ही एखाद्या काचेच्या वाटीत देखील मीठ ठेवू शकता. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा अथवा अमावस्याला हे मीठ बदलावे. मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करतात. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करत असते. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना खडे मीठ अवश्य घाला. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. मिठाच्या पाण्याने फरशी जर पुसली तर घरामध्ये धनाचा प्रभाव वाढतो व कर्जांपासून मुक्ती मिळण्यास सुरुवात होते. मिठाच्या पाण्याने रविवारी अवश्य पूजा करावा. त्यामुळे पैशासंबंधी, धनासंबंधी तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यातून मुक्तता होते. अडकलेले पैसे परत मिळतात.
मीठ सांडणे खूप वाईट मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रानुसार देखील मिठाचे सांडणे किंवा फरशीवर मीठ सांडणे खूप अशुभ समजलं जातं. मीठ सांडणे म्हणजे चंद्र आणि शुक्र कमजोर होताना दिसतात आणि आपले ग्रह चंद्र आणि शुक्र कमजोर झाल्यामुळे त्यांचे शुभ फळ आपल्याला मिळत नाही. जर कोणी मीठ मागितलं तर ते लगेच उजव्या हाताने देऊ नये. उजव्या हाताने मीठ लगेच दिलं तर त्या दोघांमध्ये भांडणं होण्याची शक्यता असते. सायंकाळच्या वेळी देखील जर कोणी मीठ मागत असेल तरी देऊ नये. मीठ, पीठ, दही, लोणी अशा वस्तू सायंकाळच्या वेळी कोणी कितीही मागितल्या तरीसुद्धा देऊ नयेत. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते, त्याच्या घरी जाते. लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे मिठाचा आणि लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी जर कोणी मीठ मागत असेल तर अजिबात देऊ नका. रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने हातपाय धुवून झोपल्यावर चांगली झोप लागते. तसेच राहू आणि केतूचा दुष्प्रभाव देखील कमी होतो. तंत्रशास्त्रामध्ये दारिद्र्यता दूर करण्यासाठी आणि बरकत मिळवण्यासाठी मिठाचे अनेक तोडगे खूप उपयोगी मानले जातात. त्यामुळे मिठाला एका काचेच्या भरणीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये 4-5 लवंगा ठेवाव्यात. असे करण्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते व घरामध्ये सुखांचा, पैशांचा वर्षाव होतो. काही वेळा मनामध्ये बेचैन होते, मन कुठेही स्थिर राहत नाही. व्यक्तीला चिंता आणि मानसिक तणाव सतावत असतो. यामुळे खूप साऱ्या समस्यांनी घेरलेले असतात. त्यावेळी स्वतःच आपल्या उजव्या हातांमध्ये मीठ घेऊन 7 वेळा डोक्यांपासून पायापर्यंत उतरून घ्या आणि वॉश बेसिंगमध्ये वाहून द्या. असे केल्याने तुमची चिंता दूर होईल, तुमचे मन लागेल, कार्य सुरळीत चालू राहील. पती पत्नीमध्ये नेहमी ताणतणावाचं वातावरण असेल तर त्यामुळे मिठांचे उपाय नक्की उपयोगी पडतात. एका काचेच्या वाटीमध्ये सदैव मीठ घेऊन बेडरूममध्ये ठेवावे. त्यामुळे त्या बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते आणि घरातील वातावरण देखील सुधारते. पती पत्नींच्या संबंधामध्ये परस्परांमधील प्रेम संबंध सुधारतात, त्यांच्या नात्यांमध्ये मधुरता येते. सदैव नमक किंवा पांढरे साबूत मीठ यांचा छोटासा तुकडा बेडरूमच्या एका कोपऱ्यात ठेवल्याने पती पत्नींमध्ये प्रेम वाढते.
बराच वेळ जीवनामध्ये पैशाची कमी भासू लागते, आर्थिक स्थिती बिघडत जाते. सर्वांनाच वाटते की घरांमध्ये सुख, शांती व समृद्धी असावी, लक्ष्मीचा वास असावा, घरातील सगळे व्यक्ती व्यवस्थित असावे असे सर्वांनाच वाटते. अशा वेळी एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये खडे मीठ टाकून दक्षिण पश्चिम या कोपऱ्यांमध्ये तो ग्लास ठेवावा आणि एक लाल रंगाचा बल्ब त्या कोपऱ्यांमध्ये लावावा. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. काही दिवसांमध्ये तुमच्या घरातील सर्व संकटे नष्ट होऊन जातात. आपण हा उपाय करण्यासाठी वेळोवेळी त्या ग्लासमधील पाणी बदलणे गरजेचे आहे. रविवारी व मंगळवारी हा उपाय करावा व पाणी देखील बदलावे. ज्या लोकांना नोकरी मिळत नाही किंवा बिझनेसमध्ये तोटा होत नाही अशा लोकांसाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. तुमच्या हातामध्ये बारीक मीठ घेऊन डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उतरून दरवाजाच्या बाहेर वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्या किंवा शौचालयामध्ये टाकून ते पाणी फ्लश करून निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नक्कीच दूर होतील. तुम्हाला सुखाचा अनुभव येईल. या उपायाने अनेक लोकांना फरक पडलेला आहे. खूप पूर्वीपासून लहान मुलांवरून मीठ उतरून पाणी वाहत्या पाण्यामध्ये टाकतात. असे केल्याने लहान मुलांना दृष्ट लागत नाही, आजारी पडत नाही किंवा आजूबाजूच्या वाईट शक्तींचा प्रभाव देखील मुलांवर पडत नाही. जर आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून आंघोळ केली तर लागलेली वाईट नजर देखील निघून जाते. जर कोणाला त्वचेसंबंधित असलेली ॲलर्जी असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने नकारात्मक ऊर्जा, नजरदोष सर्व काही निघून जाते व त्यामुळे आपल्याला सकारात्मक विचार प्रदान होतात. व्यक्तीला त्यांचे खूप लाभ मिळतात. जर कोणी मोठ्या आजाराने ग्रस्त आहे त्यावेळी आजारी व्यक्तींच्या डोक्याजवळ काचेच्या भरणीमध्ये खडे मीठ, आजारी व्यक्तींच्या डोक्याजवळ काचेच्या भरणीमध्ये खडे मीठ ठेवावे आणि हे खडे मीठ रविवारी किंवा मंगळवारी बदलावे. दर आठवड्याला हे करत राहिल्यास मीठ व त्या व्यक्तीजवळील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेणे व त्या व्यक्तींच्या तब्येतीत सुधारणा होते. तसेच हळूहळू त्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते. या उपायाबरोबरच तुम्ही डॉक्टरचे सल्ले घेणे देखील आवश्यक आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे हळदीचे उपाय करा. एक ग्लास पाण्यात हळद टाकून सकाळच्या पूजेच्या वेळेला देवघरामध्ये ठेवा. पूजा झाल्यानंतर हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. यामुळे आपल्या घरामध्ये शांती नांदेल. कोणतेही ग्रहकलेश असतील तर ते निघून जातील. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद वापरल्यामुळे गुरु ग्रहांची कृपा होते. दररोज अंघोळ करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. विवाहात अडचणी येत असल्यासाठी हा उपाय अतिशय फायदेशीर आहे. विवाह जमत नसलेल्या मुला मुलींनी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास लवकरच विवाह योग जुळून येतो. याशिवाय आपण शरीराने व मनाने देखील शुद्ध होतो. विद्यार्थ्यांचा अभ्यासात मन लागत नाही तर हळदीचा वापर करा. यासाठी हळद उगाळून त्यांची पेस्ट मुलांच्या कपाळावर लावा. यामुळे मुलांची एकाग्रता वाढते. याशिवाय आंघोळ झाल्यानंतर मुलांना हळदीचा टिळा लावावा. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं आणि अभ्यासामध्ये प्रगती होईल. प्रवेशद्वारावर हळद लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही. याउलट पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. घराच्या भिंतीवर हे हळदीचे शुभचिन्ह काढल्यास घरात शांतता नांदते. गुरुवारी हळदीच्या 5 पूर्ण गाठी घ्या आणि लाल कपड्यात बांधून बंडल बनवा आणि तुमच्या पैशांच्या जागेत ठेवा. तुमच्या घरातील आर्थिक कमतरता हळूहळू दूर होऊ लागेल. लक्ष्मी माता तुमच्यावर कृपाळू असेल तर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी भरून टाका आणि नंतर दुसऱ्या वेळेस नवीन गाठी ठेवा. सकाळी लवकर उठून स्नान पूजा आटपून उंबरा स्वच्छ करावा. हळदीचे लेपन करण्यासाठी थोडी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल असेल तर नाही तर घरातील पाणी वापरू शकता. गोमूत्र एकत्र करून घ्यावे. हे मिश्रण सगळं उंबरठ्यावर व्यवस्थित लावावे. आतून व बाहेरून उंबरठ्यावर हळद लेपन का करावे? हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते. म्हणून हळद लेपन करणे अतिशय पवित्र मानले जाते.
म्हणून घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येथे येते आणि घरात सुख शांती नांदते. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ स्किप न करता ऐकल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा गजर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.